मुरबाडची वाढलेली मतांची टक्केवारी कुणाच्या पारड्यात? मुरबाड आणि कल्याण ग्रामीणची वाढलेली टक्केवारी निर्णायक ठरणार. कथोरे आणि पवार यांच्या विजयातील मतांची तफावत होणार कमी. मुरबाड मतदारसंघात यंदा मतांची टक्केवारी वाढली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत तब्बल 46,000 मतदान वाढलं असून या वाढलेल्या मतदानाचा फायदा नेमका कुणाला होणार हे 23 तारखेला स्पष्ट होईल. या मतदारसंघात महाविकास आघाडीतर्फे सुभाष पवार तर महायुतीतर्फे किसन कथोरे यांच्यात सरळ लढत झाली. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात तब्बल 2,70,000 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता, तर यंदाच्या निवडणुकीत 3,16,000 मतदारांनी मतदान केलंय. या मतदारसंघातील badlapur शहरात तब्बल 2,13,000 मतदारांपैकी 1,19,000 मतदारांनी मतदानाचा अधिकार बजावला, तर badlapur ग्रामीण भागातील 45,000 मतदारांपैकी 32,000 मतदारांनी आपला हक्क बजावला. अशीच काहीशी परिस्थिती कल्याण ग्रामीण भागात झाली असून 51,000 मतदारांपैकी तब्बल 36,000 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावत मतदानाची टक्केवारी वाढवली आहे. मुरबाड तालुक्यात शहरी भागात 18,000 तर मुरबाड ग्रामीण भागात 1,42,000 असे एकूण 1,62,000 मतदार आहेत. त्यातील 1,28,000 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. मुरबाडमध्ये वाढलेल्या या मतदानाच्या आकडेवारीवर दोन्ही उमेदवार आपल्या विजयाचा दावा करतायत. मुरबाड मतदारसंघातील मुरबाड तालुक्यात आमदार किसन कथोरे आणि सुभाष पवार हे बरोबरीची मतं घेतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. तर कल्याण ग्रामीण भागात कथोरे यांना 60% तर पवार यांना 40% मतदान होण्याची शक्यता आहे. अशीच काहीशी परिस्थिती badlapur ग्रामीण भागातली आहे. मात्र badlapur शहरात झालेल्या मतदानाची आकडेवारी पाहता या ठिकाणी स्पष्ट दावा करणं अवघड जातंय. बदलापूरकर मुरबाडच्या उमेदवाराला कितपत मतदान करतील याबाबत याआधीच अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यामुळे badlapur शहरातील झालेल्या मतदानापैकी 50% मतं कथोरे यांना पडण्याची शक्यता आहे, तर 30% मतदान पवार यांच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे, तर 20% मतदानावर मनसे आणि अपक्ष उमेदवारांचा दावा राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं एकंदरीतच अंदाज पाहता किसन कथोरे यांचं पारडं जड दिसतंय. Bureau report, Ekmat news, Murbad. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.